Good morning सगळ्यांना. सकाळी आज सकाळची सुरुवात थोडी लवकर झाली, लवकर उठली आज, लवकर तरी 6:30 वाजले. गुरुवारी आज देवपूजा वगैरे करायची, तर त्यासाठी तर चला. तर छान अशी सकाळची सुरुवात झाली होती आणि मी मस्त आज हेअर वॉश केला होता. आज पूजा वगैरे करायची होती, आज गुरुवार होता, तर म्हणून मग छान आवरायला घेतलं. तर म्हटलं आधी सगळं जेवण वगैरे बनवून जे विकीचा टिफिन एकदा गेला, वेदाचं आवरून दिलं की मग मी पूजा करायला मोकळी होते. मला एक तासभर तरी जातो पूजेला. तर मग मी माझं आवरून घेतलं आणि स्वयंपाकाला आले. पीठ भिजवून ठेवलं होतं आणि मग त्यानंतर म्हटलं चहा पण करून घेतला आणि इकडे शेंगदाणे वगैरे भाजून घेतले, कारण बनवायची होती मेथीची भाजी. तर मेथीच्या भाजीला मला मुगाची डाळ आणि शेंगदाणे मला पाहिजेच, त्याशिवाय चवच लागत नाही भाजीला.
एकदम साध्या पद्धतीने मेथीची भाजी बनवणार आहे. तर चला तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण अशीच बनवता का.
कढई गरम करायला ठेवून त्यात तेल टाकून घ्यायचं आणि काही काहींना लसूण आवडतो, लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटतात, पण विकीला अजिबात लसूण आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाणेच वाटून घेते. तर छानपैकी वाटून घेतलं आणि तेल गरम झालं की त्यात ते टाकून छान परतवून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट थोडा जास्तच केला होता, कारण शेंगदाण्याचा कूट जरा जास्त असल्यावरती छान लागते भाजी. वेदाला आणि विकीला जास्त शेंगदाण्याचा कूट आवडतो भाजीतला. तर मग छान तेलात टाकून परतून घेतलं. भाजी तर मी रात्रीच निवडून ठेवली होती, जसं की मी तुम्हाला काल सांगितलं होतं. तर भाजी रात्री निवडून ठेवली ना मग सकाळी पटकन आवरायला सोपं जातं. मग पटकन धुवून घेतली भाजी स्वच्छ आणि भाजी फोडणीला घातली. आणि त्याच्या अगोदर ना मी एक 5-10 मिनटं डाळ आधीच भिजायला घातली होती, मुगाची डाळ. मग भाजीत ती लगेच परतून टाकून घेतली.
आणि ही जी डाळ होती जी की मी आधीच भिजत घातली होती मुगाची. बाकीचे लोक लगेच मीठ थोडं लेट टाकतात, मी लगेच मीठ टाकून घेते.
पीठ थोडा भिजवून ठेवलं ना मग छान चपात्या येतात. आणि त्याआधी मी असे गोळे बनवून ठेवते, म्हणजे चपात्या लाटायला मला फक्त हार्डली एक 10 ते 12 मिनटं लागतात.
तर मी असे गोळे आधी बनवून घेते, म्हणजे पटकन सोपं जातं मला चपात्या करायला.
10 चपात्या होऊन जातात 10 ते 12 मिनटात. तर मग मी सगळं असं तयारी करून ठेवते आणि मग चपात्या लाटायला घेते. आता मी 10 चपात्या बास होतात संध्याकाळपर्यंत, कधी कधी त्यातली शिल्लक राहते. इकडे मी पटकन चपात्या बनवून घेतल्या. विकीचं आवरायचं होतं कारण त्याला डबा द्यायचा होता आणि नेमकं त्याला आज उशीर झाला होता. तर उशीर नाही, त्याचा माझा टायमिंगला आवरलं होतं, त्यालाच उशीर झाला होता त्याचा आवरायला. तर सगळं आवरलं, चपात्या वगैरे करून घेतल्या, किचन क्लीन केला आणि मी इकडं बेड आवरायला घेतला. सकाळ सकाळी ते काम महत्त्वाचं असतं, नाही तर राहिलं की मग ते राहून जातं. मग मी तसेच बेडवरती ठेवून देते गोदडी. पण मग आज पटकन आवरून घेतलं कारण पूजा करायला बसायचं होतं. आता किचन वगैरे सगळं आवरून घेतले. आता मी नाश्ता करणार आहे. किती वाजले? 8 वाजले. आता मी पण नाश्ता करणार आहे आणि देवपूजा करायची. आज आहे गुरुवार, तर चला आज एक गुरुवार, तर मला हळदीचं लेपन करायचं आहे दाराला उंबरत. दर गुरुवारी असतंच. ही हळद ती मी वेगळीच ठेवलेली असते. ह्यात आहे ना थोडं गोमूत्र आणि थोडं पाणी टाकायचं आणि थोडंसं गुलाब पाणी. बट आता माझ्याकडे ह्या दोन्हीतलं काही अवेलेबल नाही आहे, तर मी नुसतं पाणी टाकणार आहे. अत्तर असेल तर तुम्ही अत्तर पण टाकू शकता, खूप छान फ्रेग्रन्स येतो त्याचा.
असं पाहिजे, खूप थिकनेस नाही पण ठीक आहे, असं म्हणजे ते उमराला बरोबर लागतं. बस चालू आहे. दाखव कुठलं पाहून गेलं ते, मग
पाहून नाही लिहिलं, स्वतःनेच लिहिलं.
काय आहे ते
आणि इकडचं मॅमने सांगितलं इकडचं बघून लिहायचं.
चाललंय. आणि आता हे जे हळदीचं लेपन करून घेतलं होतं हे दरवाजाला लावून द्यायचे. दरवाजाला म्हणजे उमऱ्याला लावायचे. गुरुवारच्या दिवशी माझं हेच काम असतं सकाळी सकाळी. तर देवपूजा वगैरे करून झाली, आता तुम्हाला दाखवते एकदा. मी शूट करत होते पण मग माझं मनच लागत नव्हतं, म्हणून मग मी काय केलं, बंद केलं कॅमेरा आणि देवपूजा करून घेतली. दाखवते तुम्हाला. हळदीचं लेपन पण करून झालं. ग्रंथ काढून ठेवले दुपारी आल्यावरती. आज गुरुवार तर एक माझं गुरुचरित्राचा एक अध्याय आणि स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय असे वाचायचे. हे हळदीचं लेपन, छोटीशीच रांगोळी काढली कारण उशीर झाला होता, मग घेतलं काढून. आता घरबीर सगळं आवरून झालंय. वेदाचा टिफिन भरला, त्याचे कपडे काढून ठेवले. आता मी निघतीये, क्लिनिकला जायला. तर अजून बघू आज काही असेल तर नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. चला भेटू तर मग क्लिनिकमध्ये. पेशंटचं एक्स्ट्रॅक्शन झालं आता. तर आहे ना, त्यांचा दाताचा जो वरचा क्राऊन होता तो तुटलेला होता आणि मूळ बाकी होतं. तर वाटतं की हे जे एवढं वरती दिसतंय ना हे एवढंच मूळ आहे, तर असं नसतं. दात हा वरचा क्राऊन तुटलेला आहे आणि हे मूळ एवढं मोठं आहे, खालीपर्यंत आहे. तुम्हाला मी दात पण दाखवते ते मूळ काढलेलं. असं वाटतं एक पेशंटला वाटतं की फक्त वरचं तुटलं म्हणजे खाली थोडंसंच असेल दात, मूळ ते छोटाच आहे, असं नसतं. हा पूर्ण इतका मोठा दात असतो, जरी वरचं तुटलं तरी हा एवढं शिल्लक असतं आतमध्ये आणि म्हणून पेन होत असतं. तुम्हाला दात पण दाखवते मी. दात नाही आहे, त्याचा वरचा क्राऊन तुटलेला आहे.
इथे वरती जो क्राऊन होता तो तुटलेला आहे आणि हे फक्त मूळ आहेत दाताचे, म्हणजे दात खाली इतका मोठा होता आणि वरचा जो होता, जे वरती असतं हे वरचा दात तो तुटलेला होता, एवढा मूळ बाकी होता आतमध्ये, म्हणून त्या पेशंटला खूप जास्त पेन होत होतं. तर अशीच एक छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर केली. तर चला बाकीचे आणखी पेशंट आहेत तर ते झाल्यावरती आपण भेटू. 2:30 वाजता अंग टाकलं नुसतं आणि इतकी डेंजर झोप आली, मी झोपून गेलेली तरी आता 4:30 वाजले आणि मी आता उठली. आता वेदा आणायला जायचंय, नशीब मला जाग आली. तर चला आता आवरून घेते. जी आणली होती ती पण तशीच काढली सुद्धा नाही. कोथिंबीर आता एक काम करते मी, आहे असंच सगळं फ्रीजमध्ये, नाही नको कोथिंबीर काढून ठेवते, नाही सगळं फ्रीजमध्ये माती होईल. एवढी बरेच दिवस जाते मला. डब्यात ठेवते मिसळून. कोबी, मसाला सध्या तात्पुरते राहू देते इथं. आता मी माझं आवरून घेते आणि वेदाला आणायला जाते. अवतार बघा कसं झालं, इग्नोर करा, झोपली होती. जे काही खरं आहे, जे रिअल आहे तेच दाखवायचं तुम्हाला, म्हणून आहे तशी प्रेझेंट होती. इथून मागे असं कधी केलं नाही आहे मी. व्हिडिओ काढायचं म्हणलं की तयार व्हायचं आणि मग प्रेझेंट व्हायचं असं होतं, पण आता तसं नाही करते, आहे तशी जसं आहे तसं. तर ठीक आहे, चालायचं. तर चला वेदाला आणायला जाऊयात. मधून काय सांगितलं, पर्सेंटेज सांगितले किती पडले?
48.
48 का 84?
I know 84.
84% सांगतोय वेदा, माहीत नाही आता ओपन डेला गेल्यावरती बघेल मग नेमके किती पडले. आता वेदा शाळेतून आलाय, फ्रेश झाला आणि आता चहा बिस्किट खातोय. मी येईपर्यंत तो जेवून घेतो मम्मीकडं, कधी जेवतो कधी नाही जेवत. काय शिकवलं राजा आज?
आज आज वेगवेगळं खेळवलं आणि आंबाचं शिकवलं आणि
हां, बुक चेक केली? ठीक आहे. नाही केली? बर.
आणि आंबर.
EVS आणि
आंबर.
मी पण चहा पिऊन घेणार आहे. मला घ्यायला येतोय. मी क्लिनिक लवकर बंद करते आज. आणि विकीने आज आहे ना खूप माझ्या आवडीची जी गोष्ट आहे ना ती आणली आहे, जी की मला खूप आवडते आणि खूप दिवसांपासून मी त्याला सांगत होते की घेऊन ये म्हणून, पण तिथे अवेलेबल नव्हतं. आता अवेलेबल झाली आहे. तर मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते त्यांनी माझ्यासाठी काय आणलंय. खायचीच वस्तू आहे पण मला प्रमाणाच्या बाहेर आवडते. तर मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेल. आता तो येतोय, मी क्लिनिक बंद करून घेते. क्लिनिक बंद केलंय आता, तर याची वाट बघत थांबावं लागेल. मला म्हटलं होता 5 मिनिटात येतो म्हणून, अजून तर काय आला नाही आहे. येईलच आता.
टायर म्हणजे हवा कमी आहे का गाडी आपली?
विकीने स्पेशल आणलं होत्या वड्या. विकी कुठून आणल्या होत्या रे?
प्रदीप स्वीट्स.
प्रदीप स्वीट्स मधून, जी सगळ्यात आवडती गोष्ट आहे माझी. समोसे आणि चिवडा जो की त्यांचा फेमस आहे. आता मी ह्या वड्या गरम करून घेणार आहे खायला.
आता पोराला शिकवतोय. ते तर ते कशाला जातात माहिती का? त्यांच्या फक्त असा मोठा टिळा खाऊन मार डोळा, खाऊन मार डोळा, खाऊन असं राहतं त्यांचं काम. गप. हा?
शालो फ्राय करून घेणार आहे मी फक्त. भरपूर दिवसांनी आणलेत आज.
अधिक तपास करतात. मला धमकी नाही दिली. एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय, घाट घातलाय.
शालो फ्राय केलं आता, जेवायचं आम्हाला.
यांनी काय त्यासाठी गँगवर नावा काय त्याला आम्ही
तर आता मी व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना धन्यवाद आणि सगळ्यांना गुड नाईट.
याच्यावरती.